Hardi super giants. Game changer या संघाकडून प्रथम आलेले फलंदाजीसाठी सलामीवीर आहेत ते. स्ट्राईकला येतो आदित्य आणि नॉन स्ट्राईकला येतो सूरज. आणि सुपर जायंट्स या संघाकडून गोलंदाजीसाठी आलाय तो यश. पाहूया आपल्या संघासाठी कशी गोलंदाजी करतोय तो यश, किती धावसंख्या रोखून ठेवतोय. मारा करणार आदित्य. पहिला चेंडू आणि पहिला चेंडू एक धाव मिळते. स्वतःच व संघाचं खातं खोलतोय आदित्य. पहिले षटक पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि फलंदाज बाद होतोय. पहिला धक्का बसतोय आधीच्या स्वरूपात गेम चेंजर या संघाला आणि स्वतः आता कर्णधार मात्र मैदानामध्ये उतरतोय सुमित साठी कशी फलंदाजी करतोय. पुन्हा एकदा यश आणि सुंदर अशी गोलंदाजी करतोय आणि दुसरा धक्का बसतोय. पाहूया पंचांचा निर्णय काय येतोय तो आणि फलंदाज बाद होतोय. दुसरा धक्का बसतोय तो गेम चेंजर या संघाला सुमितच्या रूपात. काहीसा नाराज असा होऊन मागं परतताना दिसतोय सुमित चोरगे, स्वतः कर्णधार काही आक्रमकसा होताना आता मात्र गोलंदाज इथे. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, हॅट्रिकचा चान्स. जर यांनी हॅट्रिक केली तर राजेश कडून 500 रुपयांचं बक्षीस लागणार होतं, परंतु पुन्हा एकदा पंचांचा अवांतरचा इशारा. धावसंख्या होते ती 3, 2 बाद 3. पुन्हा एकदा पुढचा चेंडू सुंदर असा गोलंदाजी करतोय. एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 4, धावसंख्या 5. पंचांचा अवांतरचा इशारा येतोय.
काहीशी पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती 6. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि थोडीशी मिसफिल्डिंग होते आणि खणखणीत चौकार. 4 धावा मिळत आहेत. या 4 धावांनी संघाची धावसंख्या होते ती 10. काहीशी फटकेबाजी बघायला भेटते आपल्याला. पुन्हा एकदा दुसरं षटक घेऊन आले तो श्रेयस दांगट. पहिला चेंडू अवांतर, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती 11. पुन्हा एकदा पंचांचा नोचा इशारा, 2 धाव मिळत आहेत. धावसंख्या होते ती 13. काहीशी खराबची गोलंदाजी सुरुवात करतोय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण केलं जातंय. एक धाव मिळते. धावसंख्या होते ती 14. पाहूया सूरज आपल्या संघासाठी कशी फलंदाजी करतोय. पुन्हा एकदा नोचा इशारा, 2 धाव मिळत आहेत. धावसंख्या होते ती 16. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, सुंदर असा चेंडू, चेंडू निर्धाव जातोय. धावसंख्या रोखून ठेवतोय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि फलंदाज झेलबाद होऊ शकला असता. धावसंख्या मात्र आहे तिथेच रोखून ठेवतोय. धावसंख्या 16. सुंदर अशी गोलंदाजी करतोय. आता मात्र अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करतोय श्रेयस. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न नक्कीच होता, परंतु एक धाव मिळते. एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 17. संघाची धावसंख्या होते 17.
पुन्हा एकदा मारा करणार सूरज आणि 17 वरती खतरा होतोय, सूरजला आउट होतोय. तिसरा धक्का बसतोय तो गेम चेंजर या संघाला, त्याची जागा घेण्यासाठी गेलाय तो ऋषी. पुन्हा एकदा मारा करणार आता नवीन आलेला फलंदाज ऋषी. पाहूया आपल्या संघासाठी कशी फलंदाजी करतोय आणि जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता आणि तितकंच सुंदर क्षेत्ररक्षण. 2 षटकं संपतायत, 2 षटका अखेरीस संघाची धावसंख्या होते ती 18 आणि दरम्यान टाइम ऑफ घेतला जातोय. स्वतः कर्णधार मैदानामध्ये जातोय काहीशी बातचीत करताना. धावसंख्या होते ती 18, 2 षटका अखेरीस संघाची धावसंख्या ती 18, 3 बाद 18. पुन्हा एकदा तिसरं षटक घेऊन आलाय तो दिनेश जोगले. पाहूया आपल्या संघासाठी कशी गोलंदाजी करतोय. मागच्या सामन्यामध्ये सुंदर अशी गोलंदाजी केली होती त्याने, तो पुन्हा एकदा आता मात्र कशी गोलंदाजी करतोय पाहूया. पहिला चेंडू अवांतर, धावसंख्या होते ती 19. पुन्हा एकदा पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज आणि पुन्हा एकदा अवांतरचा इशारा. काही सुरुवात खराब अशी करतोय, वारंवार अवांतर टाकतोय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि सुंदर असा चेंडू टाकतोय, एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 21. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पंचांचा अवांतरचा इशारा, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती 22. काहीसा टप्पा चुकीच्या टप्प्यावरती गोलंदाजी करतोय थोडा, आता मात्र सुंदर गोलंदाजी करतोय, स्वतः चेंडू अडवतोय. धावसंख्या मात्र आहे तिथेच रोखून ठेवतोय. धावसंख्या ती 3 बाद 22. पुन्हा एकदा पुढचा चेंडू मारा करणार आणि जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता.
एक धाव मिळते. या एका धावेने संघाची धावसंख्या होते ती 23. पुन्हा एकदा पुढचा चेंडू मारा करणार ऋषी आणि पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न होता. तितकं सुंदर क्षेत्ररक्षण केलं जाते दिनेश जोगलेकडून. धावसंख्या मात्र रोखून ठेवतोय, सुंदर गोलंदाजी करतोय. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पंचांचा नोचा इशारा. धावसंख्या 24. पुन्हा एकदा पंचांचा अवांतरचा इशारा. 2 धावा मिळत आहेत. धावसंख्या होते ती 26.
26च दाखवत आहे तिथे, 26च दाखवत आहे.
धावसंख्या होते ती 26. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, तितकं सुंदर असं क्षेत्ररक्षण केलं जातंय प्रसाद कडून. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि तितकं सुंदर क्षेत्ररक्षण. एक धाव मिळते. धाव संख्या होते ती 28. पाहूया चौथं षटक कोणाच्या हाती दिलं जातंय. मैदानामध्ये तेजस खडपेंचं आगमन झालंय. मंडळाच्या वतीने त्यांचं स्वागत.
आणि आता मात्र चौथं षटक घेऊन आलाय तो प्रसाद. पाहूया आपल्या संघासाठी कशी फलंदाजी करतोय. आणि काहीसं खराब अशी क्षेत्ररक्षण केलं जातंय, थोडं क्षेत्ररक्षक चुकतोय आणि चौकार जातोय. 4 धावांनी संघाची धावसंख्या होते ती 32. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पंचांनी आपला निर्णय कळवायचा आहे जरा. नो, अवांतर घोषित केला जातोय. धावसंख्या होते ती 34. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, एक धाव मिळते, धावसंख्या होते ती 35. पुन्हा एकदा काही खराब अशी क्षेत्ररक्षण, 4 धावा मिळतात, धावसंख्या होते ते 39. पुन्हा एकदा पुढे जाऊन जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न. तितकं सुंदर क्षेत्ररक्षण देवेंद्रकडून आपल्याला बघायला मिळतंय. खरंच सुंदर असं क्षेत्ररक्षण करतोय, आपल्या संघासाठी 3 धावा रोखून ठेवतोय देवेंद्र. पुन्हा एकदा पुढचा चेंडू जोरदार येऊन फटका मारण्याचा प्रयत्न, तितकं सुंदर क्षेत्ररक्षण, एक धाव मिळते, धाव संख्या होते ती 41. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि कणकणीत चौकार, धावसंख्या होते ती 45. जिंकण्यासाठी 46 धावांचं लक्ष ठेवलंय ते सुपर जायंट्स या संघाला.
आता की काय थांबत वगैरे मग उद्या उपास आहे ना म्हणून. उद्या उपास आहे ना, गुरुवार ना.
मेला रांडेचा काय हो काय छोटा बच्चा आला. बॅटरी रांडे काहीतरी असं वजा ठेवून अक्षय गाणी लाव मध्ये मध्ये जरा जाग कर सगळ्यासनी.
माझा मूड गेला.
आई ढवली हातात.
आई चौथाच रन मारला पाहिजे पुन्हा काय
मी म्हटलो बेल शर्ट आई जावळ म्हटलो.
हे अक्षय हे
आय हमारे मी इथं आलेलो अशी पार्टी गेलो हो एकच रन काढला, मी दुसरा रन धावलो होतो मी.
ह्याचं मी मानतो, एक बॉलर भारी तयार केला.
प्रशांत ना
नाही आता बावारला होता, पण थोडा दिवस
नाही आता
थोडा टाकला ना बेंचवर कोण खेळणार नाही बा.
खेळला ना,
एखादी बसला की तो कारण
थोडा दिवस खेळला ना अजून प्रॉपर बॉलिंग करत
जरा कॉन्फिडन्स होईपर्यंत जरा कॉन्फिडन्स
खेळत नाही ना.
डावरा आहे ना रे, आणि स्पीड भेटता उजव्या पेक्षा जास्त.
त्याच्यासाठी ते NHD पण काढलेलं ना.
अरे आणि बॉल ना तुटता हातात ना टर्न व्हायचंच नाही. तुका रड बाबल्यान मॅच मारला नाही.
जायंट्स या संघाकडून
म्हणून देऊन टाकलं.
सलामीसाठी आलेले सलामीवीर प्रसाद आणि सूरज उर्फ
ह्याचा
भाऊ.
काय होता ना आपल्या
बाहेर
हो ना.
आपल्याला टपरीची नसतात.
ठेवून पण आलो मारीन बा मग
ए धाव
पहिला चेंडू पंचांचा अवांतरचा इशारा, काही गटाळ असं क्षेत्ररक्षण केलं जातंय.
भाऊ खतरनाक हा.
2 धावा मिळत आहेत.
मग आउट झालो होतो ना आमच्या
संघाचं खातं खोलतोय.
टाकलं
प्रथम फलंदाजी करून जिंकण्यासाठी 46 धावांचं लक्ष ठेवलंय ते हर्डी सुपर जायंट संघासाठी. पुन्हा एकदा पुढचा चेंडू जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, एक धाव मिळते. स्वतःचं खातं खोलतोय. धावसंख्या होती ती 3.
अरे आणि प्रत्येक बॉल काय बघू
ओमकार मध्ये लोणी पण हारलो. त्यांची पण आपल्याला का झाला जवळ येऊन गेली.
ते टाकलं नाही कांदे बॉल तुझं नव्हतं
शैलू कोण आहे इथे? कोण? शैलेश तोच तो सदा
शैलू
सदा
सदा सदा
पुन्हा एकदा पुढचा चेंडू मारा करणार प्रसाद आणि जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता आणि एक धाव मिळते.
त्या म्हणून भारी खेळता
धावसंख्या होते ती 4.
आज एक दिवस आलो, एक मॅच प्रॅक्टिस केला आणि भारी खेळता.
एक्सपिरियन्स रे, एक्सपिरियन्स.
कसं रे आपल्या पट्ट्यातलं खेळलो नाही ना तो.
पुन्हा एकदा पंचांचा अवांतरचा इशारा, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती 5. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि तितकंच काहीच खराब असं क्षेत्ररक्षण बघायला भेटते आपल्याला शैलेश पुजारीकडून आणि खणखणीत चौकार जातोय. धावसंख्या होते ती 9. जिंकण्यासाठी 46 धावांचं लक्ष ठेवलंय ते पाठलाग करताना सुपर जायंट्सचा संघ.
करूया
पुन्हा एकदा एक धाव मिळते. धावसंख्या होती ती 10. पहिल्या षटक चालू असताना संघाची धावसंख्या ती 10. सुंदर अशी फलंदाजी करताय आपल्या संघासाठी. तितका सुंदर असा चेंडू मला तो आयुष्य डोडवतोय. धावसंख्या होते ती 11. पुन्हा एकदा पुढचा चेंडू जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न आणि तितकाच सुंदर क्षेत्ररक्षण. धावसंख्या होती ती 12. पहिल्या षटक संपताय. पहिल्या षटकाखेरीज संघाची धावसंख्या होती 12. जिंकण्यासाठी 18 चेंडू आणि 34 धावांची आवश्यकता. दुसरं षटक घेऊन आलाय तो सुमित चोरगे. पाहूया आपल्या संघासाठी कशी गोलंदाजी करतो, किती धावा रोखून ठेवतो आपल्या संघासाठी. पाहूया सुमित चोरगे आपल्या संघासाठी कशी गोलंदाजी करतो. दुसरं षटक घेऊन आलाय, मारा करणार प्रसाद. पहिला चेंडू एक धाव मिळते. धाव संख्या होते ती 13. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न, तितकाच सुंदर क्षेत्ररक्षण केलं होतं, मात्र काहीसा चुकतोय. एक धाव मात्र नक्कीच मिळते. धावसंख्या होती ती 14. दुसरं षटक चालू असताना धावसंख्या 14. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि फलंदाज बाद होतोय. चेंडू काय बॅटच्या टप्प्यात येत नाही. पहिला धक्का बसतो तो प्रसादच्या रूपात हर्डी सुपर जायंट्स या संघाला. पाहूया त्याची जागा घेण्यासाठी कोण येतोय तो श्रेयस. धावसंख्या झाली ती 14. पहिला धक्का बसतोय, त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो श्रेयस. पाहूया आपल्या संघासाठी कशी फलंदाजी करतो. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि एक धाव मिळते. धावसंख्या होते ती 15.
अभि आहेत ना पहिले मग धावत जाऊन मारा पुढं.
कसलं मारलं आणि लांब लचक दिलं
मग रांड्यात होती.
अरे पण जाय का रांड्या नोरेसीचं पण पुढे जाय धावत मारून.
दोन्ही.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारला जातोय आणि कणकणे चौकार. सुंदर अशी फलंदाजी करतोय तो सूरज आपल्या संघासाठी. धावसंख्या होती ती 19, जिंकण्यासाठी 27 धावांची आवश्यकता. सुंदर अशी फलंदाजी करतोय. दुसरं षटक चालू असताना काही आक्रमक होताना फलंदाज आणि पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि फलंदाज बाद होतोय. एक अचूक टप्प्यावर गोलंदाजी करतोय सुमित चोरगे. दुसरा धक्का बसतोय तो हर्डी सुपर जायंट्सच्या संघाला. पाहूया त्याची जागा घेण्यासाठी कोण जातोय तो यश हातनकर. 12 चेंडू आणि 27 धावांची आवश्यकता आहे ती सुपर जायंट्सच्या संघाला. 12 चेंडू आणि 27 धावा.
आई
धावसंख्या झाली ती 19.
यशाच का ठेवला
12 चेंडू आणि 27 धावा. पाहूया हा सामना कोणाच्या बाजूने झुकतोय. तिसरं षटक घेऊन आलाय तो ऋषी. पाहूया आपल्या संघासाठी कशी गोलंदाजी करतोय, धावसंख्या रोखून ठेवतोय का. पुन्हा एकदा तिसरा धक्का बसतोय.
आणि याच्याकडे ते याचा मारील ना.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू मारा करणार श्रेयस आणि पंचांचा अवांतरचा इशारा, एक धाव मिळते. धावसंख्या होते ती 20. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, चेंडू डेड बॉल दिला जातोय.
या खेळाडू नाही भेट. मी या इथे ह्याच्यावर बसलो होतो, का चालू आहे.
त्यातले अरे ट्यूब गेले, नळी गेल्या वाटतं. त्याला तो अजून तिकडचा खांब
धावसंख्या झाली ती 20. पुन्हा एकदा पुढचा चेंडू होता अवांतर चेंडू घोषित केला जातोय. एक धाव मिळते. काहीसा आता मात्र खराब अशी गोलंदाजी करतोय तो गोलंदाज. सुंदर अशी गोलंदाजी करत होता परंतु आता मात्र खराब अशी गोलंदाजी करतोय. जरासा सैरावर टप्पा चुकतोय आणि पंचांचा नोचा इशारा येतोय इथे. धावसंख्या होते ती 22. आता मात्र सुमित चोरगे काही मार्गदर्शन करताना गोलंदाजाला. जिंकण्यासाठी 24 धावांची आवश्यकता.
11 चेंडू आणि 24 धावा जिंकण्यासाठी 11 चेंडू आणि 24 धावांची आवश्यकता आहे ती सुपर जायंट्स या संघाला. पाहूया आपल्या संघासाठी कशी फलंदाजी करतायत.
चांगल्या पट्ट्यात बिंदास टाक शबाश.
मात्र थोडासा गोलंदाज भरकटत होता, आता मात्र अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करतोय.
बॉलिंग ऋषी ऋषी
एक धाव मिळते, धावसंख्या होते ती 23.
गांडे वादळ
पुन्हा एकदा पुढचा चेंडू, एक धाव मिळते, धावसंख्या होते ती 24. पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, मात्र चेंडू निर्धाव जातोय. जिंकण्यासाठी 22 धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा पुढे जाऊन मारण्याचा प्रयत्न होता, एक धाव मिळते,
हा हा आयुष जाऊ दे.
धावसंख्या होते ती 25.
ऋषी एक आहे ऋषी बॉलिंग शबाश. चालेल चालेल शबाश गुड बॉल.
एक धाव मिळते, धावसंख्या होते 26. जिंकण्यासाठी 6 चेंडू आणि 20 धावांची आवश्यकता. टाइम ऑफ घेतला जातोय सुपर जायंट्स या संघाकडून.
टाक.
चौथा षटक घेऊन आलाय तो शैलेश पुजारी, ज्याने मागचा सामना जिंकून दिला होता तो शैलेश पुजारी. पाहूया आता मात्र कशी गोलंदाजी करतोय आणि सुंदर अशा
चालेल सदा बरोबर आहे. 5 19
टप्प्यावर गोलंदाजी करतोय. एक धाव मिळते, धावसंख्या होते ती 27.
म्हणतो आपण
जिंकण्यासाठी 19 धावांची आवश्यकता. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता, परंतु 2 धावा मिळत आहेत. काहीच गचाळ असं क्षेत्ररक्षण करतायत.
सदाम आयटेक टाक बाकी मोकळं हो बस. थांब थांब शबाश.
पुन्हा एकदा पुढचा चेंडू, जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता.
बस बस, सिंगल जाऊन दे, आता दे बॉल.
एक धाव मिळते. धावसंख्या होते ती 30.
चलो बॉलिंग तीन टाक.
जिंकण्यासाठी 16 धावांची आवश्यकता आहे ती सुपर जायंट्स या संघाला. पुन्हा एकदा पुढचा चेंडू आणि फलंदाज बाद होतोय. त्याची जागा घेण्यासाठी जातो सागर.
बॉलिंग
काहीसा हारागिरी पत्करताना सुपर जायंट्स हा संघ. पुन्हा एकदा एक धाव मिळते.
हे काय रे?
धावसंख्या होती ती 31. पुन्हा एकदा जोरदार फटका मारण्याचा प्रयत्न होता. 4 धावा मिळते. धावसंख्या होती ती 35 आणि गेम चेंजर हा संघ 11 धावांनी विजय होतोय.